मालेगाव तालुक्यातील वजीरखेडे गावात 5 डिसेंबरपासून सुरू झालेल्या कीर्तन सप्ताहाचा 12 डिसेंबर रोजी महाप्रसादाने समारोप झाला. या धार्मिक सप्ताहात हरिभक्तपरायण समाधान महाराज रिंगणगावकर, हरिभक्तपरायण नारायण महाराज पंढरपूरकर, हरिभक्तपरायण विश्वनाथ महाराज कोल्हे दिंडोरीकर, हरिभक्तपरायण नारायण महाराज भडणेकर, हरिभक्तपरायण सूर्यभान महाराज शेळगावकर, हरिभक्तपरायण पारस महाराज जैन बनोटीकर, हरिभक्तपरायण विश्वनाथ महाराज वाडेकर यांनी अनुक्रमे कीर्तन सेवा दिली. सप्ताहातील सर्व कीर्तने रात्री 9 ते 11 या वेळेत झाली. शेवटच्या दिवशी 12 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते 12 हरिभक्तपरायण मुरलीधर महाराज वजीर खेडेकर यांनी काल्याचे कीर्तन सादर केले. यानंतर महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. हा सप्ताह भागवत मित्र मंडळ, समस्त भदाने परिवार आणि समस्त भजनी मंडळ वजीरखेडे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. या धार्मिक कार्यक्रमाला गावातील तसेच आजूबाजूच्या भागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. कार्यक्रमाचे आयोजन उत्तम पद्धतीने पार पडल्याबद्दल गावकऱ्यांकडून कौतुक करण्यात आले.
वगैरे आहेत, 2-3 मंदिरं आहेत, 3 सप्ते आपल्या गावामध्ये होतात. आणि हा जो आमचा सप्ताह आहे हा भदाने परिवाराचा सप्ताह आहे. आमचं तरुण बांधव मंडळ जे आहे ते मोठ्या आवडीने आणि आनंदाने हा सप्ताह करत आहेत. जवळजवळ त्याला 11 वर्ष झालेले आहेत. 11 वर्ष हा सप्ताह आम्ही करतो आहे. 11 वर्ष आहे हे अखंड हरिनाम सप्ताह, जगद्गुरू तुकाराम महाराज गाथा पारायण, रोज रात्री कीर्तन, हरिपाठ अशा पद्धतीने हा वारकरी संप्रदायाचा मोठा सप्ताह आहे. चांगले विद्वान कीर्तनकार या गावामध्ये कीर्तनाला येतात. अजून भागवत सप्ताह, भागवत सप्ताह आहे आणि जगद्गुरू तुकोबारायांचं गाथा पारायण आहे.
आता जे जे वारकरी आहेत बालक, त्यांना तुम्ही जे बक्षीस दिलं या अनुषंगाने तुम्ही काय सांगशील? मी बघितलं या अनुषंगाने तुम्ही तुम्हाला का वाटलं की वारकरी लहान बालकालाच का द्यावं असं का वाटलं?
मला असं वाटलं की लहान बालक, त्याने मला 15 दिवसात श्रीमद् भगवद्गीतेचा 12वा अध्याय मला त्याने तोंडीपाठ करून दाखवला. आणि मी शिकवताना त्यांना असं सांगितलं होतं, जो मला अध्याय पाठ करून दाखवील मी त्याला शेवटी त्याला मी 500 रुपये बक्षीस देणार. मग या बालकाने, या नयनने तो अध्याय पाठ करून दाखवला म्हणून मी त्याला बक्षीस दिलं. आणि असे हे जे सर्व बालगोपाल मंडळी आहेत हे चांगलं मला तयार करायचे आहेत. कीर्तनं, प्रवचनं, पखवाज वगैरे काय असेल नसेल सर्व हे आमची या गावाची फार मोठी संपत्ती आहे. ते सर्व पोरं बोलवावं इथं. हो.
अशा पद्धतीने हे याच्याकरता आम्ही हे केलेलं आहे. त्याने 12वा अध्याय आम्हाला पूर्ण पाठ करून दाखवला. आणि संस्कृत पाठ करणं इतकं सोपं नाही आहे. कितीतरी वर्ष संस्थेमध्ये आयुष्य निघून जातं, पण अध्याय पाठ होत नाही. इतर पाठ करता येतं, पण संस्कृत पाठ होत नाही. संता घेणं अतिशय कठीण आहे. आणि हे असे पोरं निघाले की अतिशय बुद्धिवान पोरं आहेत, पण माझा त्यांच्याकडे जीव लागला आणि मी त्यांना अधीन विद्वान करेल, ही माझी प्रतिज्ञा आहे.
धन्यवाद सर.
नयन धनराज बदाने.
कोणत्या इयत्तेत जातो तू?
तू कितीला जातो?
पाचवी.
बरं, बरं. तुला बाबांनी किती दिवस म्हणजे हे दिले?
15.
15 दिवसात. चालेल, ठीक आहे. नयनचं हार्दिक स्वागत.
पूर्ण गावाच्या वतीने त्याचं सुद्धा स्वागत करण्यात येत आहे.
पोरं
रामकृष्ण हरी, रामकृष्ण. अखंड हरिनाम सप्ताह गाथा पारायण आमच्या भागवत मित्र मंडळातर्फे आयोजित करण्यात आलेला हा अखंड हरिनाम सप्ताह हा आमच्या गेल्या मागे 9 वर्षे कंटिन्यू चालू होता. मध्यंतरी काही कारणास्तव खंडन झाले, परंतु आमच्या तरुण मित्रमंडळाने नवीन ठरवलं, काहीतरी आपण चालू ठेवलं पाहिजे. धार्मिक कार्य आहे, धार्मिक कार्य आपण व्यवस्थित चालू ठेवलं पाहिजे. त्या अनुषंगाने आमच्या सर्व मित्रपरिवाराने हे धार्मिक कार्यक्रम परत चालू केला आणि या कार्यक्रमाला आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. सगळं ज्येष्ठ मंडळी, सर्व तरुण बांधव, माता भगिनी सर्वांनी असं एकदम प्रतिसाद दिला, प्रचंड प्रतिसाद. त्यामुळे मी सर्वांचं मनापासून खूप खूप आभार मानतो.
लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची, ओ लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची, ओ लाडकी लेक मी संतांची, ओ लाडकी लेक मी संतांची, ओ लाडकी लेक मी संतांची.
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. आम्ही लटकेन बोलू दादा वर्तमान खोटे, लटकेन बोलू आज वर्तमान खोटे, आम्ही लटकेन बोलू आज वर्तमान खोटे, लटकेन बोलू आज वर्तमान खोटे. बाप ज्ञानोबाराया. कैवल्याचा पुतळा ज्ञानोबाराया. चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबाराया. ज्ञानोबाराया, ज्ञानोबाराया, ज्ञानोबाराया.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.